जय शिवराय सर.
जय शिवराय.
गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे 2015पासून आपल्या बार्शी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त न भूतो न भविष्यात असा एक ऐतिहासिक पालखी सोहळा निघतो की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाद्य, डीजे, बँड वगैरे नसतं, परंतु अतिशय शिस्तबद्धपणे हा पालखी सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आकर्षण ठरलेला आहे. तर त्या पालखी सोहळ्याची तयारी कशा पद्धतीनं चाललेली आहे, कुठपर्यंत तयारी आलेली आहे?
आता जवळजवळ पालखी सोहळ्याची पूर्ण तयारी आमची झालेली आहे आणि हा पालखी सोहळा 2015पासून म्हणजे ह्या वर्षीचा 11वे वर्ष आहे. आणि 2015च्या पालखी सोहळ्यामध्ये आपल्या इथं जवळ पानगाव म्हणून गाव आहे, त्या गावातली 10-15 जण मावळ्याच्या वेशभूषामध्ये पहिल्या वर्षी त्यांनी त्यांना आपण मान भेटला. आणि 2016पासून आपल्या बार्शी शहरातले विविध प्रकारचे सगळे जे भागातील पोरं वगैरे येतात आणि चांगल्या जुन्या पारंपरिक वेशभूषामध्ये येतात.
यामध्ये कोणती कोणती पात्र साधारण या वेशभूषेमध्ये असतात?
यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारतात, संभाजी महाराजांची साकारतात, जिजाऊ मासाहेबांची, सईबाईची, सोयराबाईची आणि इतर वेगवेगळे तानाजी मालुसरचे कोण पात्र करत असेल, यासाजी कंकचं असेल, असे जे काही त्या काळामध्ये जे जे सरदार होते त्या काळातल्या सरदाराची हुबेहूब त्यांना ती किंवा बेरड, काही बेरड पण असतात की त्यांची ती भूमिका बजावतात. जवळजवळ 25 ते 30 टोटल मावळे असतात आणि ना भूतो ना भवित असा महाराष्ट्रातला एक शांती म्हणजे अतिशय सुंदर आणि शांततेत शिस्तबद्ध, एकही स्वयंसेवक कधी नसतो फक्त आणि कुठल्याही प्रकारचा डीजे नाही, बँड नाही, हलक्या नाही, फक्त सनई चौघडा एका बैलगाडीमध्ये ठेवला जातो आणि पुढं आपला भगवा ध्वज असतो, त्याच्या पाठीमागं बैलगाडी असते, त्याच्या पाठीमागं संभाजी महाराज, शिवाजी महाराज, सईबाई, सोयराबाई आणि त्याच्या पाठीमागं दोन वळीमध्ये बार्शी शहरातल्या लेडीज येतात. ते जवळजवळ एक वर्षापासून ते जवळजवळ 70-80 वयापर्यंतच्या महिला त्या सहभागी होतात. आणि त्यानंतर पुन्हा आमचे मावळ्यांची एक 30-35 जणांची जी काही टीम आहे त्याच्या पाठीमागं 35-30 मावळे, त्याच्यानंतर पालखी, आपली पालखीला सुद्धा जी खांदा देतात, जी भुई आहेत ते सुद्धा पारंपरिक वेशभूषामध्येच असतात. आणि त्याच्या पाठीमागं मग पुन्हा एक वर्षापासून ते जवळजवळ 70-80 वयापर्यंतचे सर्व मुलं आणि पुरुष असतात. अशा अतिशय शिस्तप्रिय आपल्या बार्शी शहरातला हा पालखी सोहळा असतो.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून एकविराई मर्दानी आखाड्याच्या माध्यमातून दानपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी अशा मर्दानी खेळांचं प्रशिक्षण देता, तर त्यासुद्धा टीमचा सहभाग त्यामध्ये असतो का? आणि कशा पद्धतीने असतो?
100% आपण काय करतो, ज्या टायमाला उपळा रोडवरून पालखी येते मग तिथं आपल्याविषयी एक अर्धा पाऊण तासाचा कालावधी मिळतो. मग त्या कालावधीमध्ये आपले जे एकविरा मर्दानी आखाडा आहे तर त्या एकविरा मर्दानी आखाड्याचे मुलं काठी, लाठी, दांडपट्टा, तलवार, भाला ह्याच्या प्रात्यक्षिक सादरीकरण करतात. आणि त्यानंतर मधल्या काळामध्ये भगवंत ढोलपथक असेल त्यांनी त्यांची ही सेवा त्यांनी 2-3 वर्ष बजावली आणि एकविरा मर्दानी आखाडा तर बजावतोय.
सर, या पालखी सोहळ्याची सुरुवात कुठून होणार आहे आणि किती वाजता होणार आहे?
आता या पालखीची सुरुवात उपळा रोड, गोलू चव्हाणच्या त्यांनी मित्रमंडळ जे होतं, त्यांचं मित्रमंडळाचं काय मला नाव माहिती नाही, त्यांच्या तिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपर्यंत येतो. दुपारी 3 वाजता तिथून निघतो. 3-3:30 वाजता शिवाजी महाराजांच्या मूर्तीपाशी येतो आणि शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ आल्यानंतर तिथून समस्त बार्शीकर परिवाराच्या वतीनं मध्यवर्ती पालखी सोहळा म्हणून तो सगळ्यांना परिचित आहे. आणि तो तिथून 3:30 ते 3:45च्या दरम्यान तिथून निघतो. त्यानंतर प्रत्येक वर्षी कसं आहे, एक वर्ष तानाजी चौकातून जाते आणि एक वर्ष एकविरा गल्लीतून जाते. आणि असंच तो एकविरा गल्ली, आता यावर्षी एकविरा गल्ली, भगवंत मंदिर, फुलवार चौक, पटेल चौक, रामभाऊ पवार चौक, तसंच पुन्हा तुमचं तेलगणी चौक, शिवाजी आखाडा, ST stand, जुनं पोलीस स्टेशन आणि पांडे चौक आणि बार्शी, अशा पद्धतीने एक 7-7:30 पर्यंत एक 2 ते 2.5 ते 3 तासामध्ये आपला पालखी सोहळा पूर्ण गाव प्रदर्शन म्हणतात त्याला. पालखी जी म्हणतात निघते आपली, त्याला गाव प्रदर्शन. जुन्या भाषेत बोलायचं झालं, आत्ताच्या काळामध्ये कसं पालखी म्हणा, मिरवणूक म्हणा असं म्हणतात, परंतु ॲक्च्युली तसं नसतात. गाव प्रदर्शन आमची असते. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखी सजवलेली असते आणि गाव प्रदर्शन आम्ही मारतो. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक आता ह्या 6-7 वर्षामध्ये आम्ही एक अशी प्रथा चालू केलेली आहे की 19 फेब्रुवारीच्या आधी 17 आणि 18 फेब्रुवारीला दवंडी म्हणजे अवतरण देणं, म्हणजे त्याला दवंडी म्हणतात आणि अवतरण म्हणतात.
या पालखी
मग ती पण आम्ही पारंपरिक वेशभूषामध्ये एक 10-12 मावळे असतात, त्याच्यामध्ये मशाली वगैरे पेटवलेली असतात आणि घोड्यावर बसून एक मावळा समस्त बार्शीकरांना दवंडी म्हणा किंवा
अवतान निमंत्रण
अवतान देतोय. ह्याही आम्ही एक ह्या 5-6 वर्षापासून आम्ही चालू केलेली ही एक वेगळी आगळी वेगळी, ही तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही अशी ती एक आम्ही सेवा बजावतो.
बार्शी शहर आणि तालुक्यातील समस्त शिवभक्तांना आपण एक शिवभक्त म्हणून किंवा या पालखी सोहळा समितीतील एक सदस्य म्हणून काय आवाहन कराल?
मी समस्त बार्शी तालुका व बार्शी शहर यांना मी एक पालखी सोहळ्यातला एक साधा सदस्य म्हणून समस्त मध्यवर्ती पालखी सोहळ्याच्या वतीने मी एक समस्त बार्शी तालुका व बार्शी शहराला एक असं आवाहन करतोय की आपण सर्वांनी पुरुषांनी पांढरा शर्ट आणि डोक्यावर भगवा फेटा आणि महिलांनी भगवा फेटा आणि पालखीमध्ये सहभागी व्हावा असं समस्त बार्शीकर व बार्शी तालुक्यांना एक आव्हान करतो.